माती बोलते शिवरायांचा किल्ला साकारताना. मी माती शेकडो वर्षापासून या भूमीत आहे. शिवरायांच्या पावलांनी पवित्र झालेली, मावळ्यांच्या रक्ताने अभिमानाने न्हालेली, आज पुन्हा एकदा माझ्या कणाकणाला आकार मिळतोय. माई बालसदनच्या चिमुकल्या हातांनी मी पुन्हा उभी राहते एक किल्ला बनून. माझ्या अंगावर कोरल्या जातात भिंती, माझ्या कुशीत उभे राहतात बुरुज आणि माझ्या शिरावर फडकतो भगवा झेंडा, स्वराज्याचा तेजस्वी अभिमान. शिवाजी महाराज सिंहासनावर दिमाखात विराजमान होतात. मावळे सज्ज होतात, हाती तलवारी ढाली आणि स्वराज्याच्या रक्षणासाठी निश्चयी मन घेऊन. आणि मी माती पुन्हा एकदा इतिहास साकारते. दिवाळीच्या प्रकाशात मी उजळते. माझ्या अंगावरून झळकते शिवकालीन तेज आणि मी गरजून सांगते, शिवराय जिवंत आहेत तुमच्या मनात, तुमच्या कृतीत. माई बालसदनच्या चिमुकल्यांना सलाम. जय शिवराय. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
बनवलेलं आहे.
दादा.
एक नाव सांगायचं.
अर्थ.
सार्थक, अर्णव,
इस्माईल.
इस्माईल, अनोम तुम नाही लिहा, अमोन नाही. कुठल्या किल्ल्याचं नाव काय?
प्रतापगड.
प्रतापगड. लिहिलं कुठं तुम्ही नाही याच्यावर नाव प्रतापगड? मग इथून किती पायऱ्या चढून जावं लागेल आपल्याला? किती पायऱ्या चढावं लागेल गडावर? प्रतापगडला तुम्ही गेलेत कधी?
नाही.
बरं, आपण पिकनिकला जायचं. ओके.